त्यावेळेस या परिसराची खूप दयनीय अवस्था होती. रस्ते नव्हते, लाईट नव्हत्या, पाणी नव्हतं. आणि 2000 पासून ते मी आज तागायत पाणी प्रश्नावरती किंवा इतर जे महत्त्वाचे प्रश्न असतील यावरती काम केलेलं आहे. वेगवेगळी आंदोलनं करून निधी मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता असं म्हणतात Pune सासवड महामार्ग करताना विरोधी पक्षाचे लोक असतील, इतर पक्ष लोक, आम्ही भांडलो, आम्ही त्यासाठी आंदोलने केली. तुकाई टेकडीचा पाणी पुरवठ्याचा जो टाकीचा प्रश्न आहे तो देखील आम्ही सोडवला. आणि येथील जे अंतर्गत प्रश्न आहेत तुमच्या तुकाई दर्शनचे, यासाठी पण विरोधक आग्रही भूमिका घेतात की आम्ही सर्व केलेलं आहे. मग तुम्ही कसं सांगता की आम्ही केलंय म्हणून?
2014च्या काळामध्ये देवेंद्रजींचं सरकार आलं. देवेंद्रजींचं सरकार आल्यानंतर त्यावेळेस पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर होते आणि माझे आणि त्यांचे वैयक्तिक खूप चांगले संबंध असल्यामुळं त्यांच्याकडे वारंवार जाऊन बसणे, त्यांच्याकडे त्यांना ती योजनेच्या बाबतीत महत्त्व सांगणे, इथल्या लोकांच्या पाण्याच्या संदर्भात किती हाल चाललेले आहेत, अशा पद्धतीनं त्यावेळेस 78 कोटी रुपयाची योजना मंजूर करून आणली.
नमस्कार, रोखठोक Maharashtra News मध्ये आपलं स्वागत आहे. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 हाचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचलेला आहे. सर्वच पक्षांनी आपले उमेदवार ताकदीने या निवडणुकीत उतरलेले आहेत आणि सर्वच पक्ष आपला उमेदवार कसा निवडून येतील यासाठी सभा, प्रचार यात्रा, संवाद दौरे या निमित्ताने करत आहेत. याच निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 12 मधून भाजपचे Ranjeet Raskar निवडणुकीच्या रिंगणात उभा आहेत. त्यांचा प्रचार देखील शिगेला पोहोचला आहे आणि प्रचारात देखील त्यांनी आघाडी घेतलेली आहे. विविध आंदोलने असतील, या परिसरातील नागरी प्रश्नांसाठी त्यांनी घेतलेली आक्रमक भूमिका असतील किंवा या प्रभागातील या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी राज्य शासनाकडून मिळवण्याचा निधी असेल, यामध्ये कायम त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. भाजपच्या माध्यमातून त्यांनी आजवर केलेली कामगिरी उल्लेखनीय आहे आणि याच जोरावर आज ते मतदारांना साथ घालत आहेत की पहिल्या नगर परिषद निवडणुकीत मला नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी द्या, म्हणजे मी आपल्या भागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. रणजित दादा, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
ही निवडणूक होत असताना आता प्रामुख्याने कोणती भूमिका घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे? म्हणजे आजवर तुम्ही केलेल्या कारकिर्दीचा आढावा असेल, केलेली आंदोलनं असतील, सोडवलेले प्रश्न असतील किंवा तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये नेतृत्व करताना जी संधी मिळाली होती तेव्हा त्याचा उपयोग जनतेच्या हितासाठी तुम्ही कशा पद्धतीने केलाय?
प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की या परिसराची खूप, आम्ही ज्यावेळेस या ठिकाणी राहायला आलो त्यावेळेस या परिसराची खूप दयनीय अवस्था होती. रस्ते नव्हते, लाईट नव्हत्या, पाणी नव्हतं. आणि 2000 पासून ते मी आज तागायत पाणी प्रश्नावरती किंवा इतर जे महत्त्वाचे प्रश्न असतील यावरती काम केलेलं आहे. वेगवेगळी आंदोलनं करून निधी मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या निधीच्या माध्यमातून रस्ते केलेले आहेत. अंडरग्राऊंड लाईट सारखा एक मोठा प्रश्न होता, तो केलेला आहे. रस्ता केलेला आहे. मूळ तुकाई दर्शनचा जो मुख्य रस्ता होता तो सन 2014 मध्ये मी केला होता. त्याचबरोबर रस्त्याचं रुंदीकरण, राष्ट्रीय महामार्गाचे जे आता रस्ता चालू आहे त्या रस्त्याचा पहिला छोटा रस्ता होता सासवड रोड, परंतु त्याचं रुंदीकरण माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील त्यावेळेस सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, त्यांच्याकडून मी 5 कोटीचा निधी मिळवला. त्याचबरोबर नितीनजी गडकरी साहेबांकडून 5 कोटी निधी मिळवला आणि तो रस्ता रुंदीकरण आणि कार्पेट सिलकोट जो प्रकार असतो तो डांबरीकरणामधला तो करून घेतला. विविध प्रश्नांच्या साठी आंदोलनं केली. कचरा डेपो असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल, पाण्यामध्ये जे आम्हाला पिण्यासाठी वापरण्यासाठी जे पाणी होतं ते पाणी जे येत होतं आम्हाला त्याच्यामध्ये अनेक वेळा गढूळ पाणी तर यायचंच, पण पाण्यात आळ्या पण यायच्या. अशी जी दयनीय अवस्था होती त्यावेळेस मी ती त्या संदर्भात आंदोलनं केली आणि असं मला लोकांच्या हितासाठी जी काही कामं करावी लागतील ती कामं मी करत गेलो.
आता असं म्हणतात Pune सासवड महामार्ग करताना विरोधी पक्षाचे लोक असतील, इतर पक्ष, आम्ही भांडलो, आम्ही त्यासाठी आंदोलने केली. तुकाई टेकडीचा पाणी पुरवठ्याचा जो टाकीचा प्रश्न आहे तो देखील आम्ही सोडवला. आणि येथील जे अंतर्गत प्रश्न आहेत तुमच्या तुकाई दर्शनचे, यासाठी पण विरोधक आग्रही भूमिका घेतात की आम्ही सर्व केलेलं आहे. मग तुम्ही कसं सांगता की आम्ही केलंय म्हणून?
मुळात असं आहे की थोडासा विरोधकांनी पण थोडा अभ्यास केला पाहिजे. बोलताना आपण काय बोलतो आणि लोकांना भ्रमित कशा पद्धतीनं करतो. लोक काही खूप टेक्निकल गोष्टींमध्ये जात नाहीत. लोकांना असं वाटतं की जे समोर दिसतं तेच सत्य असतं म्हणून. वास्तविक पाहता Maharashtra जीवन प्राधिकरणाची जी योजना आहे ते ग्रामपंचायत फुरसुंगीच्या माध्यमातून आम्ही ती योजना कार्यान्वित करण्याचा प्रयत्न केला. 2012मध्ये आम्ही त्यासाठी पहिली सुरुवात केली कागदपत्रांची आणि त्यानंतर 2012ला चालू केलं. त्यावेळेस Pune महापालिकेकडून त्याचा DP करण्यासाठी 10 लाख रुपयाचा निधी मिळवला. जो 10 लाखाचा निधी मिळवून मग आम्ही ती पुढं प्रोसेस चालू झाली. दरम्यानच्या काळात 2014मध्ये ते प्रोसेस होत असताना 2014च्या काळामध्ये देवेंद्रजींचं सरकार आलं. देवेंद्रजींचं सरकार आल्यानंतर त्यावेळेस पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर होते आणि त्यांच्या माझे आणि त्यांचे वैयक्तिक खूप चांगले संबंध असल्यामुळं त्यांच्याकडे वारंवार जाऊन बसणे, त्यांच्याकडे त्यांना ती योजनेच्या बाबतीत महत्त्व सांगणे, इथल्या लोकांच्या पाण्याच्या संदर्भात किती हाल चाललेले आहेत, अशा पद्धतीनं त्यावेळेस 78 कोटी रुपयाची योजना मंजूर करून आणली. आणि त्या 78 कोटीची योजना मंजूर करून आणल्यानंतर ती चालू होती व्यवस्थित. दरम्यानच्या काळात सरकार सत्ता परिवर्तन झालं आणि सत्ता परिवर्तन झाल्यानंतर ते काम पूर्णपणे थांबलं. थांबल्यानंतर मी वारंवार गाठीभेटी घेऊन, पण त्यावेळेस कोविडचं कारण वगैरे असं देऊन ते काम थांबलं गेलं. पर्यायाने आम्हाला त्यावेळेस मग दुसरा कोणता आधार नव्हता म्हणून आम्हाला उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल, PIL दाखल करावी लागली. PIL दाखल केल्यानंतर मग ते कोर्टाने त्यांना आदेश दिले की यांना पाण्याची व्यवस्था करण्याची गरज आहे. तसे आदेश सुद्धा आहेत. आम्ही त्यावेळेस ते शासन निर्णय केला. पहिला माणूस मी आहे की जो नामदार गुलाबराव पाटील साहेबांचं अभिनंदन केलं. त्यांनी या प्रश्नाच्या संदर्भात कुठेतरी आम्हाला मदत केली. आणि लोक उगीच सांगतात, इथं मी तिथनं शासन निर्णय घेऊन येस तोपर्यंत इथं लोकांनी फ्लेक्स लावले होते की आमच्या प्रयत्नात, आमच्या प्रयत्नात. मुळात हे कोर्टाची ऑर्डर आहे, हे लोकांना समजत का नाही मला कळत नाही. त्यामुळे उगीच येऊन इथं चाकं फिरवायची वॉलची आणि म्हणायचं की आम्ही केलेलं आहे, हे काय तोतांड आहे सगळं.
जो उरुळी देवाची असेल, फुरसुंगी असेल किंवा तुकाई दर्शन ज्या प्रभागातून तुम्ही निवडणूक लढवताय, हा एक तर Pune महानगरपालिकेचा शेवटचा भाग आहे, Pune महानगरपालिकेच्या हद्दीच्या कुंपणावर आहे. पुरंदरचा विधानसभेचा मतदारसंघ पाहिला तर तरी तिथूनही तो शेवटचा भाग आहे. म्हणजे vidhansabha असेल किंवा Pune महानगरपालिका असेल किंवा आता पालकमंत्री अजित पवार असतील किंवा खासदार सुप्रियाताई सुळे असतील, या भागावर निधीबाबत किंवा इथल्या प्रश्नांबाबत कायम अन्याय झाला असे तुमची भावना आहे का?
100% अन्याय झालेला आहे. या भागात आम्ही शेवटच्या टोकाला असल्यामुळं दोन्ही बाजूनी, लोकसभा असेल vidhansabha असेल, एक दोन्ही आम्ही टोकाला असल्यामुळं आमच्यावरती तसं बघायला गेलं तर कुठल्याच नेत्याचं तसं लक्ष नाही आहे. आज जे लोकांना सांगतात आम्ही हे पुढं जाऊन करणार, त्यांनी आजपर्यंत या ठिकाणी एकही रुपयाचा निधी दिलेला नाही. म्हणजे पाणी योजना असू देत, रस्ते असू देत, जे काय आहे ते आम्ही ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीची सत्ता महापालिकेमध्ये आली त्यावेळेस आम्ही हे सगळे कामं करू शकलो. त्यावेळेस मी माझ्या चळवळीच्या काळामध्ये ज्यावेळेस आमचे जे संपर्कात असणारे मुरली अण्णा असतील, ते मुक्ताताई असतील किंवा श्रीनाथ भिमाले साहेब असतील, यांनी जो माझ्या संपर्काचा फायदा घेऊन मला त्याचे निधी दिला, त्यामुळे मी या ठिकाणी रस्ते वगैरे करू शकलो.
भाजपचे उमेदवार उभा आहेत, महायुतीतील घटक पक्ष शिंदे गटाचे पण उमेदवार उभा आहेत, तसेच तुमचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी Congress असेल, शरद पवारांचा पक्ष असेल, सर्वच पक्षांचे उमेदवार या ठिकाणी तुमच्या विरोधात उभा आहेत. मग त्यांच्या विरोधकांच्या उमेदवारापर्यंत तुम्ही उजवे कसे आहात आणि तुम्हाला मतदारांनी का स्वीकारावं असं तुम्हाला वाटतं?
2004 पासून साहेब आंदोलन केलं. आज आलोय आणि आज जाऊन लोकांना सांगतोय की मी कामं करणार आहे असं काही नाही. मी हा 2004 सालापासून आंदोलन करतोय, लोकांचे प्रश्न सोडवतोय. रात्री अपरात्री कधीही कुणी फोन केला तर मी त्यांच्यासाठी उभा असतो. रस्त्याच्या कामं केले, पाण्याचं काम केलेलं आहे, स्ट्रीट लाईटचं काम केलेलं आहे. आत्ता जे उमेदवार उभे आहेत त्यांना इथनं पुढं करायचं आहे, म्हणजे करण्यासारखं काय ठेवलेलंच नाहीये, सगळे काम करून झालेलं आहे. थोड्या काही गोष्टी आहेत, ड्रेनेज लाईन, कारण 2000 साली आमचं ड्रेनेज लाईन झालं होतं. कुठलेही काम असेल तर त्याला 25 वर्ष पुढचा आराखडा असतो शासनाच्या नियमाप्रमाणे. आता इथनं पुढं करायचं ड्रेनेज लाईन आणि रस्ते आमच्याकडे दोन महत्वाचे मुद्दे आहेत. पण सगळे रस्ते फोडण्यापेक्षा काही प्रमुख रस्त्यांवरनं ड्रेनेजची व्यवस्था करायची आणि ते झाल्यानंतर आमचं कामच संपून जातं, म्हणजे काय राहिलेलं नाही. त्यामुळं ठीक आहे, जे 10-15 वर्षामध्ये मला लोकांनी जी संधी दिली त्या संधीचं मी सोनं करून दाखवलेलं आहे आणि मी काम करतोय. मला जर समजा प्रतिनिधित्व करायची संधी जर मिळाली तर एक वेगळा एक हे असतो की नगरसेवक असताना थोडं मी माझ्या पक्षातल्या लोकांना अधिकचा निधी मागण्यासाठी मी भांडू शकतो. आता नगर परिषदेची अवस्था खूप विचित्र आहे, कामं करायला लोक नाही आहेत, तर हे सगळं राज्य शासनाच्या माध्यमातून करावं लागणार आणि राज्य शासनातनं निधी आणायचा कसा असतो ह्याचं मला पूर्ण ज्ञान आहे, त्यामुळे मी ते करू शकतो.
सुरुवातीला हा भाग Pune महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आला, पुन्हा महापालिकेतून हा वगळण्यात आला. त्या दरम्यान काही विकास कामं चालू होती, टॅक्सेशनचे प्रश्न होते. त्यानंतर आता तुम्हाला निवडणूक जाहीर झाली, नगर परिषद झाली, आता तुम्हाला प्रचाराला पण फार कमी वेळ मिळाला. तुम्ही आता घरोघरी जाताय, जरी 4000 5000 मतदार असतील तरी पण तुम्ही प्रत्येकाच्या घरात जाऊन एवढ्या कमी वेळात संवाद साधताय, कसा लोकांचा प्रतिसाद आहे तुम्हाला?
छान प्रतिसाद आहे, लोकांना माहिती आहे कसं काम करतो मी. माझं बोलणं थोडं परखड असतं, मी कायद्याने बोलतो. जे काय आहे ते सगळ्यांना समान न्याय मिळावा अशी माझी भूमिका आहे. जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही. जे माझ्याकडे जी संधी आली आहे त्या संधीनं मला मार्ग काढून कशा पद्धतीने चांगल्या सेवा सुविधा उपलब्ध करून देता येतील हेच मी पाहिलेलं आहे. कधी कुणाला वाईट मार्गाला लावलेलं नाही.
म्हणजे लोक म्हणतात हा एकटाच फिरतो, हे काय करणार आहे काम. पण लोकांना माहिती आहे, माझी कुचेष्टा करण्याचा प्रयत्न करतात आहेत, पण लोकांना माहिती आहे या 10-15 वर्षाच्या कालावधीमध्ये मी काय काय कामं केले. माझा कार्य अहवाल आलेला आहे, लोकांना तोही आम्ही दाखवतो की आम्ही किती कामं केलेत. हे काय आहे माहिती आहे का, आजपर्यंत या भागाला प्रतिनिधित्व करणारे लोकच नव्हते. आमदार असो, खासदार असो, कोणी ग्रामपंचायत सदस्य नव्हतं. म्हणजे आम्ही ज्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य झालो त्यानंतरच तुकाई दर्शनची डेव्हलपमेंट दिसायला लागली. आणि आज अशी वेल सोसायटी टाईप जे तुकाई दर्शन वसवलेलं आहे आम्ही. आज लोक म्हणतात की हे फुरसुंगीचं औंध बाणेर आहे म्हणून. पाण्याची उपलब्धता किती आहे लोकांना माहिती आहे, लोक भरपूर पाणी वापरतात.
केंद्रात तुमची सत्ता आहे भाजपची, राज्यात मध्ये तुमच्या भाजपची सत्ता आहे आणि आगामी महापालिकेतही भाजप म्हणते की आमची सत्ता येणार. तर काय व्हिजन घेऊन तुम्ही मतदारांसमोर चाललेला आहात की तुम्हाला मतदारांनी नगरसेवक म्हणून नेतृत्व करण्याची संधी दिली तर या नगर परिषदेमध्ये किंवा तुमच्या प्रभागामध्ये कशा पद्धतीने व्हिजनने तुम्ही काम करणार आहात?
पहिलं माझं सगळ्यात मोठं काम जे असेल ते तुकाई दर्शनच्या शनी मंदिर ते अष्टविनायक मंदिर जो रस्ता आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. 2014 साली मी हा रस्ता केला होता. त्यावेळेस आयुक्त जगडे साहेब होते. जगडे साहेबांनी त्यावेळेस मला एक हेड ओपन करून दिलं. म्हणजे कुठलंही काम करायचं असेल तर अर्थसंकल्पामध्ये एक हेडची गरज असते आणि तो वेशीवरचा रस्ता आहे. मुळात तो रस्ता फुरसुंगीच्या हद्दीमधला असला तरी वहिवाटीसाठी तो वेशीवरचा रस्ता आहे, कारण पलीकडं ग्लायडिंग सेंटरची भिंत आहे आणि मग तो ती ग्लायडिंग सेंटरची भिंत सरकून काय आम्हाला काम करता येत नाही, कारण ते केंद्र शासनाचा विषय आहे. म्हणजे संरक्षण मंत्री ज्यावेळेस sharadpawar साहेब होते त्यावेळेस सुद्धा इथल्या नगरसेवकांनी प्रयत्न केले होते की भिंत सरकवायचा, पण ते झालं नाही आणि ते सर्वश्रुत आहे. उगीच आज लोक येतात आणि सांगतात आम्ही भिंत सरकून रस्ता करणार, तर ते काय होत नाही, त्याला खूप मोठी प्रोसिजर आहे. आणि मग उगीचच लोकांना काहीतरी सांगून ते काहीतरी भडक बोलून लोकांना आशा दाखवायची आणि नंतर मग त्यांची निराशा होती लोकांची. मी या रस्त्याची मागणी केली, रस्त्याचं टेंडरही मंजूर झालं. टेंडर मंजूर झाल्यानंतर वर्क ऑर्डर द्यायची ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस ही दोन्ही गावं Pune महापालिकेतनं वगळण्यात आली. वगळल्यामुळं प्रॉब्लेम असा झाला की प्रोसिजर वाढत जाते. हद्दीबाहेर काम करायचं असेल तर राज्य शासनाची मान्यता घ्यावी लागते, त्याला खर्च राज्य शासनाची मान्यता घेऊनच करता येतो. आणि मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये थोडा लेट झाला आणि साधारणतः 24 फेब्रुवारीला वर्क ऑर्डर पास झाली, 24 समथिंग, पण फेब्रुवारीमध्ये ज्यावेळेस हे झाली, त्याचबरोबर दुसरं एक पत्र आम्हाला 10 मार्चला आलं की कायद्याने जे निर्धारित करून दिलेले नियम आहेत ते तुम्हाला डावलून काम करता येणार नाही आणि त्याच्यामुळे हे काम थांबलं गेलं. मुळात त्याचं रिझन असं आहे. आणि कारण पायाभूत सुविधा फक्त करायच्या होत्या, म्हणजे ड्रेनेज, रस्ते आणि कचरा व्यवस्थापन, पाणी, रस्ते नाही पाणी, आणि रस्ते हा भांडवली खर्चामध्ये जातो, त्यामुळे ते जे संबंधित काम आहे ते सध्या रद्द नाही झालेलं, ते स्थगित केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये त्याला जर निधी उपलब्ध करून दिला तर तो निधी मिळणार आहे, त्याचे काम होणार आहे. आणि सरकार आमचंच आहे.
सरकार तुमचंच आहे.
आम्हाला जाऊन म्हणजे नगरविकास मंत्री माधुरीताई आहेत, त्यांच्याकडे जाऊन हट्ट करू शकतो मी, एवढं माझा अधिकार आहे पक्षातल्या लोकांवरती. या सगळ्या गोष्टी असल्यामुळे मी ते काम करणार आहे. म्हणजे कुणी मोठ्या नेत्याने येऊन तुकाई दर्शनचा आजपर्यंत कधी विकास केलेला नाही, ते मलाच करावं लागलेलं आहे आणि यापुढेही मीच करणार आहे.
ग्रामपंचायत सदस्य असताना 12,000 मतदारांचं तुम्ही या भागात नेतृत्व केले. आता नगर परिषद झालेली असताना तोच मतदार म्हणजे 4,000 वर आलेला आहे, म्हणजे तुमचा घरटी संवाद आहे. आता या निमित्ताने मतदारांना काय आव्हान कराल की तुम्हाला एक संधी नगर परिषदेत काम करण्याची द्यावी?
मुळात माझ्या एक डोक्यामध्ये तुकाई दर्शनचा एक विजन डोक्यात आहे. तुकाई टेकडी माझ्या प्रभागामध्ये आहे, तर तुकाई टेकडीच्या माध्यमातून मला तिथं एक छानपैकी असं गार्डन बनवता येईल, जे सगळ्या मंदिरांना कनेक्टेड असेल. लोकांनी वॉकिंग ट्रॅक एक असा बनवायचा आहे मला की त्या वॉकिंग ट्रॅकवरती चालताना सगळ्या मंदिरांचं दर्शन त्यांना करता येईल. असताना क्रीडांगण लहान मुलांना बनवायचे आहेत, किंवा हा Maharashtra जीवन प्राधिकरणाचा प्लांट आम्हाला हा पुरेसा नाही आहे, ह्याला याचं एक्सपान्शन करायचं आहे, त्याला वॉल कंपाऊंड घालायचे आहे. आणि सुरक्षिततेचा जो विषय आहे तुकाई टेकडीवरचा, जे अवैध धंदे त्या ठिकाणी चालतात ते अवैध धंदे बंद करायचे आहेत, मोठे हायमास लावायचे, अंधार असतो तिथं. त्याचबरोबर मला तुकाई दर्शनमध्ये एक सोसायटी टाईप एक सोसायटीज बनवायची आहे जिथं CCTV असतील किंवा तिथं लहान मुलांना रोडवरती खेळता येत नाही. आणि मी याच्याबद्दल अभ्यासही केलेला आहे की तुकाई दर्शन हा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल सातबारा आहे, त्यामुळे ज्याचा सातबारा असतो त्या सगळ्यांचे मिळून एक सोसायटी बनली जाते. त्या पद्धतीने एक फ्रेमवर्क करायचं आहे आणि एक चांगलं जीवनमान उंचवण्यासाठी जी काय असणारी पद्धत आहे किंवा कार्यपद्धती आहे ती त्या ठिकाणी करायची आहे. फ्लोटिंग पॉप्युलेशन जास्त असल्यामुळे सिक्युरिटीचा प्रॉब्लेम जास्त आलाय, तो कसा सॉल्व्ह करता येईल ते पद्धतीनं काम करायचं आहे. बाकी ड्रेनेज, रस्ते, लाईटच्या समस्या संपलेल्याच आहे. ड्रेनेजच्या काही प्रमुख समस्या आहेत त्या सोडवायच्या आहेत. बस, दुसरं काय?
काय मतदारांना आवाहन कराल तुम्ही?
मला एक संधी द्या. आतापर्यंत माझं काम बघितलेलं आहे. आता मला संधी जर दिली तर या दिलेल्या संधीत तुमचं कोणतंच काम राहणार नाही. पुढं कुणाच्या हातापाया पडायची कुणाला गरजच लागणार नाही. अशा पद्धतीचं काम करून मी दाखवेन. आणि तेवढं मला माझ्या पक्षाच्या लोकांवरती आणि माझ्या नेतृत्वावरती माझा विश्वास आहे आणि ते मला भरघोस निधी देतील याची मला खात्री आहे. अशा पद्धतीनं मी पुढे जात राहील. आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावेत अशी माझी इच्छा आहे.
हे होते Ranjeet Raskar, भाजपचे प्रभाग क्रमांक 12 फुरसुंगी उरुळी देवाचीचे उमेदवार. त्यांनी आपलं व्हिजन जनतेसमोर मांडलेलं आहे आणि रोखठोक महाराष्ट्राशी बोलताना त्यांना एक संधी मिळाल्यानंतर या भागाचा कसा चेहरा मोहरा बदलणार, केंद्र, राज्य सरकार, महापालिका यांचा निधी या भागात आणून येथील नागरिकांचं, मतदारांचं जीवनमान कसं उंचावेल यासाठी प्रयत्न करणार असलेला हा आक्रमक चेहरा, पारदर्शक चेहरा आणि स्वच्छ राजकारणी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांनी मतदारांना अपील केलेलं आहे की मला एक संधी द्या. या भागात तुम्ही मला एक संधी दिल्यानंतर खऱ्या अर्थाने तुमच्या विश्वासाला पात्र ठरणार आहे. तर धन्यवाद रणजित दादा, आपण सहभागी झालात.
धन्यवाद.